साडे सोळाशे ना? व्हेरायटी कोणती आहे?
लालिमा.
लेबल आहे का दादा?
सोळाशे पंच्याहत्तर.
सोळाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लालिमा ना? नमस्कार. काय भाव चालू आहे आज बीटचा?
बीट भावनी लाव बघितलं नाही अरे भाव.
बघितलं. अच्छा,
ए चंदू बोल ना, बीट काय भाव चालू आहे? ए भाई
काय भाव चालू आहे सर बीटांचा?
पीठ वीस रुपये अजून पंचवीस रुपये.
वीस रुपयापासून पंचवीस रुपयापर्यंत. ठीक आहे, चला. एक आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत पंधराशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल.
पाहुणे कुठले तुम्ही?
मी विदर्भ. विदर्भ.
विदर्भ. तुम्ही कालपासून लय वेळ.
एक हजार पस्तीस रुपये क्विंटल. दादा, व्हेरायटी कोणती आहे?
गणेशा.
गणेश व्हेरायटी नवीन आहे का? Medium size. समाधानी आहात का तुम्ही? समाधानी आहात का?
हा, समज आहे ना.
कुठले किती माल आणला आपण?
अठरा फुटे.
अठरा गोण्या पोते. चला, गाव कोणतं आपलं?
पाडळी.
पाडळी, तालुका सिन्नरच्या.
सिन्नर.
धन्यवाद दादा. तुम्ही काय आणलं?
कोबी
तुमची काय भाव गेली?
ती साडेसात रुपये.
बघू दादा, चॅनल आहे माझं यूट्यूबला.
कमी पण आमची पट्टी झाली बा.
काय हरकत. कमी केलं का?
नाही कमी नाही, माप माल तसा होता ना, हलका बारीक.
समाधानी कधी होतं का शेतकरी?
किती कोबी हे काय तीन नग एकशे पासष्ट किलोग्राम, सातशे पंचावन्न रुपये क्विंटल.
हम्म, तीन दहा दर सात. हो. हम्म.
सातशे पंचावन्न रुपये क्विंटल.
हम्म.
ठीक आहे. माल कोणता आहे तुमचा? हा का? ही व्हेरायटी कोणती आहे?
ही टुकिटा.
हा टोकिटा.
टुकिटा आहे.
चला बरं आहे. तुम्हाला किती भाव पाहिजेत का माल पाहून भाव आहे?
माल पाहूनच भाव, पण चांगला माल अकरा रुपयापर्यंत आहे.
चांगला माल. ठीक, धन्यवाद दादा.
साईज आणि शायनिंगचा माल अकरा रुपये.
शायनिंगचा ना? ठीक. दादा, व्हेरायटी कोणती? वालपापडी का? वालपापडी गेलेली आहे तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव भाव कुठपर्यंत ऐकले?
चौतीसशे.
चौतीसशे. चला, तुमचा चांगला गेला मग.
हे एक सारखं आहे ना, खालवर सारखा आहे, मोंडा बिंडा काही नाही.
हां हां हां
त्याला निवडायला न मेहनत करा थोडस, ते लागत ही निवड आहे ना.
निवडून आणलेला आहे का?
हो, निवड व्यवस्थित पाहिजे.
कुठले गाव कोणतं आपलं?
लखमापूर दिंडोरी.
लखमापूर दिंडोरी. समाधानी आहात का?
आता समाधान आहे कुठं
मग किती भाव पाहिजेत?
नाही आता ह्या तर मी तिला पाच हजार पाहिजे, कारण नाही त्याला. आता मध्ये पाऊस झाला ना, आता माझं स्वतः काही एक बिघा वालोड आहे, त्याच्यात मला दहा पोत्याची अपेक्षा होती.
अच्छा. अच्छा.
आज पोते निघाले किती? पाच.
पाच. हां,
जे दुकाट येतं, पाऊस झाला त्याच्यामुळे ते खराब झालं ना.
बरोबर. म्हणजे पाच हजार तरी भाव पाहिजेत.
हा फी मग
ठीक आहे, चला वाढेल भाव पाहू.
नाही, पण मग तुम्ही चॅनलवाले ना, तुम्ही ना गव्हर्नमेंटपर्यंत एवढी रिक्वेस्ट पाठवा का त्यांनी ना शेतकऱ्याकडे पुरेपूर लक्ष द्यावा, पुरेपूर लक्ष द्यावं
हो <laughs> करू काहीतरी करू दादा. बरं बरं चालेल.
त्यांनी, शेतकऱ्याकडे पुरेपूर लक्ष द्यावं. ते काय डिझेलचे भाव, पेट्रोलचे भाव, गॅसचे भाव थोडेसे कमी.
आता हे आणण्याचा खर्च किती लागला याचा, पाच पोत्याचा?
हा इथं आणायला पाच पोते आणायला माझ्या सहित सहाशे रुपये खर्च, भाडं.
सहाशे रुपये तुमच्यासोबत.
हा हा भाडं पण मग ॲक्च्युली चाळीस रुपयाचं पोतं, चार पंचवीस, म्हणजे जवळ मला हे पाच पोते आणायला हजार रुपये खर्च येतो.
हां हां हां. अच्छा
खुडायला प्रत्येक पोत्याला एक तीनशे रुपयाची बाई आहे.
अच्छा.
म्हणजे करणं एवढं सोपं नाही, पण त्याच्यामुळे थोडंसं मार्केट वाढलं पाहिजे आमच्या अपेक्षेत.
तेच. बरं बरं, चला धन्यवाद दादा.
शेतकऱ्यांनी त्या राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं ती कांद्याची निर्यात बंद करून टाकली, ती करायला नव्हती पाहिजे. कुठून तरी शेतकऱ्या का आताशी पैसे तयार झाली, त्यांनी नव्हतं करायला पाहिजे या गोष्टी.
ठीक.
आता द्राक्षाला तरी असं करू नका म्हणून बाबा हो.
<laughs> नाही, द्राक्षाच्या बाबतीत तर नाही आपला, हे याच्या लिलावर आता बस.
नाही पण मग ते पाठवा लागलं मोदी साहेबापर्यंत पाठवा, काय अडचण नाही.
ठीक आहे ठीक आहे, चला धन्यवाद दादा.
धन्यवाद.
लेबल आहे का दादा?
लेबल नाही आपलं हे यांचं.
यांचा काय भाव गेला मामा? तुमचा काय भाव गेला?
आमचा अठ्ठावीस एकोणतीस.
लेबल आहे का एखादं? लेबल द्या ना. अंकुरवाल ना? अंकुरवाल गेलेला आहे मित्रांनो आज अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे. ठीक आहे. ही व्हेरायटी कोणती? चार हजार रुपये क्विंटल घेवडा. कुठे आहे माल? जरा व्हेरायटी कोणती हो मामा? व्हेरायटी कावेरी.
काय रे काय रे, आपलं तुमचं एकच आहे.
चांगली तरी.
आमच्याला ना ते
जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत झाले?
आज टॉपचा गेला. हा
तुमचा एक नंबर आला. आणि कमीत कमी दोन हजार अडीच हजार कुठून आहे?
अडीच हा आठ
अडीचपासून आहे का? ठीक. तुम्ही काय आणलं होतं दादा? अच्छा, तुम्ही आणलं नाही, घेतलं.
सहज आलं
सहज आले. ठीक आहे सर.
माफिया झाला.
सव्वीसशे एक.
धात्रक आहे का तू?
नाही नाही, धात्रक नाही. भगत भगत.
काय युट्यूब आहे का?
याची व्हेरायटी कोण दादा? व्हेरायटी
अशोका.
अशोका कोथिंबीर. सव्वीस सव्वीसशे एक रुपये शेकडा. अठ्ठावीसशे वीस रुपये शेकडा. काय भाव गेले हो दादा? लेबल बघू ना एकदा.
कोणत्याचा?
एकोणतीस अठ्ठावीस चाळीस. ठीक. तीन हजार आठशे रुपये शेकडा. यार चालतं चालतं. तीन हजार आठशे रुपये शेकडा.
ये ना साडेसातशे ही दोन्ही आहे आणि ती अडीचशे हजार होय, हजार आहे सगळे, हजार आहे सगळे.
अठराशे शेपूचे लेबल आहेत. अठराशे रुपये. अठराशे रुपये शेकडा शेपू.
हे नाही सांगते येणार बरं का. मग मग हा.
दोन हजार रुपये शेकडा शेपू. दोन हजार रुपये शेकडा. चार हजार शंभर रुपये शेकडा. लेबल आहे का याचं मामा? ही एकेचाळीस गेली ना? ही काय भाव गेली?
बावीसशे.
बावीसशे रुपये शेकडा. लेबल बघू ना एकदा. ठीक, धन्यवाद.